काही विद्यार्थी म्हणतील, सर मास्तर मी असं लिहितो याला ब्यूट टू I N, मुर्द्या असं नाही लिहायचं. का बरं नाही लिहायचं? कारण triple bonds hybridization S P A. Sir मला हायब्रिडायझेशन माहीत नाही. थोडं थांब ना, येते बेटा, आहे पुढे. लक्ष द्या का? <laughs> एक तरफ कॅटरीना और एक तरफ <laughs> ऐश्वर्या, अगं माय, बीच में सलमान खान, अगं माय. तर जॉमेट्री कशी असेल? लिनियर. सगळ्या लिनियर झोप आवडते बरो, <laughs> लक्ष द्या. <laughs> आता फो अरे यार, हो का इथं ये ग माय गय माय, येड गय माय, येड गय माय, काय झालं येड? इथंही चुकलं ग माय, चुकलं ग, सॉरी चुकलं ग माय. अरे काय मास्तर, <laughs> हे बघा इथं एटीन, माफ करा माफ करा, एवढं करेक्ट लिहायला दिसत नाही, चूक लगेच दिसते बघा, लक्षात ठेवाय का. म्हणजे माणूस निगेटिव्ह गोष्टीकडे बघतो, मोठ्यावर एवढं चांगलं शिकवतो काही वाटत नाही, शिव्या खूप देतो, रागवतो खूप. ऐका लक्ष द्या का, अरे का बरं रागवतो? कारण माझ्या आत्म्यातून असं वाटतंय माझे विद्यार्थी खूप मोठे झाले पाहिजेत, खूप उंच भरारी घेतली पाहिजे. यस की नो? यस यार यस, खरंच मनातून वाटतं बेटा तुम्ही मोठं झालं पाहिजे. Homologous series of amine, homologous series of amine, amine R N H two. R म्हणजे काय? Alkyl group. General formula C N H two N N H two. C N H two N कुणाचा जनरल फॉर्म्युला आहे? C N H two N plus one आरचा आणि एन एच टू ह्याचा जनरल फॉर्म्युला काय असेल मग? C N H two N plus one N H two. Functional group काय असेल? हा bond N H two, it is a functional group. Functional group म्हणजे काय? It is atom or group of atom. It is atom or group of atom which gives all the characteristics of that compound. ओय ओय दिलजले, it is atom or group of atom which gives all the characteristics of that compound is called as functional group. Bond N H two.